नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन जाहिरातीबद्दल काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. लक्षात ठेवा, शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई गट क संवर्ग सरळ सेवा भरती यासाठी विद्यार्थी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. येथे लक्षामध्ये यामध्ये जर आपण बघितलं एकूण 54 पदांसाठी काय असणार आहे, ही जाहिरात असणार आहे. लक्षात ठेवायचंय कशामध्ये आहे, शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई. येथे लक्षात, आणि यामध्ये एकूण 54 पदासाठी जाहिरात आहे. फॉर्म भरण्याची जर आपण तारीख बघितली तर 9 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये आपण पात्र उमेदवार सर्व फॉर्म भरू शकतात. येथे लक्षात, 9 फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून काय फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होणार आहे, लक्षात घ्यायचंय सर्वांनी. त्यानंतर जर आपण विद्यार्थी मित्रांनो पुढे बघितलं की नेमकं कोणत्या पदासाठी किती जागा आहेत येथे लक्षामध्ये, तर लक्षात ठेवा सर्वांनी, सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी असिस्टंट सुपरवायझर बाइंडिंग यासाठी विद्यार्थी मित्रांनो एकूण 5 जागा आहेत येथे लक्षामध्ये, आणि वेतन श्रेणी देखील यामध्ये त्यांनी दिलेली आहे. येथे लक्षामध्ये पुढे वरिष्ठ मुद्रित शोधक सिनियर रीडर या पदासाठी एकूण 3 जागा विद्यार्थी मित्रांनो दिलेल्या आहेत. क्लिअर. जर आपण पुढे बघितलं तर मुद्रित शोधक रीडर या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो एकूण 10 जागा आहेत. तर मूळ प्रतवाचक कॉपी होल्डर या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो एकूण 2 जागा यासाठी आपल्याला दिसून येतील. त्यानंतर दूरध्वनी चालक टेलिफोन ऑपरेटरसाठी एक पद आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बांधणी सहाय्यकारी बाइंडिंग ऑक्झिलरी या पदासाठी आपण बघितलं तर सर्वात जास्त म्हणजे किती, यामध्ये 33 जागा आपल्याला दिसून येतील. अशा प्रकारे एकूण 54 जागांसाठी विद्यार्थी मित्रांनो ही जाहिरात आलेली आहे. जर या ठिकाणी बघितलं आपण नोकरीचं ठिकाण कुठलं असणार आहे, मुंबई असणार आहे. क्लिअर. तर अर्ज सादर करण्याची विद्यार्थी मित्रांनो जो कालावधी आहे तो आपण आत्ताच बघितलेला आहे, 9 फेब्रुवारी 2024 पासून 29 फेब्रुवारी या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. येथे लक्षामध्ये किती कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, वेतन श्रेणी नेमकं काय हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि सरळ सेवा विद्यार्थी मित्रांनो सरळ सेवा गट क यामार्फत पेपर होणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवा जो सरळ सेवेचा सिलेबस असतो जनरली किंवा जो सरळ सेवेचा पॅटर्न असतो त्याच पद्धतीने हा पेपर येथे लक्षामध्ये होणार आहे. पुढे जर बघितलं आपण तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ही एक तुम्हाला लिंक दिलेली आहे, येथे लक्षामध्ये ही लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण काय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. 9 फेब्रुवारी पासून फॉर्म भरू शकतो. सविस्तर जाहिरात जी आहे विद्यार्थी मित्रांनो येथे लक्षामध्ये ही देखील यावर देण्यात आलेली आहे. जसं यामध्ये अपडेट येईल नेमकं कोणत्या पदासाठी कशी पात्रता आहे, त्याचबरोबर परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, ज्याही पद्धतीने आपल्याला नवीन येथे लक्षात अपडेट येईल आपण अपडेटेड व्हिडिओ देखील त्यावर घेऊन येणार आहोत. परंतु सध्या तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे, 54 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे आणि 9 फेब्रुवारी म्हणजे उद्यापासून फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती चालू होणार आहे. येथे लक्षात सर्वांना क्लिअर.
तर विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी मित्र गट क, गट ब व क संयुक्त पूर्व परीक्षा गट ब व गट क याची तयारी करत असतील, म्हणजे Combine ची तयारी करत असतील, या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. इंटिग्रेटेड बॅच, ज्यामध्ये पूर्व, मुख्य आणि त्याचबरोबर मुलाखत ही सर्व विद्यार्थी मित्रांनो डिटेलमध्ये तुमचं काय करण्यात येणार आहे, घेण्यात येणार आहे. सर्व सिलेबस व्यवस्थितरित्या कव्हर करण्यात येणार आहे. त्यामध्ये टेस्ट सिरीज देखील असणार आहे. परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असलेल्या नोट्स सुद्धा तुम्हाला त्यामध्ये उपलब्ध होतील. येते लक्षामध्ये? ही बॅच 5 जानेवारी पासून चालू झालेली आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी विद्यार्थी मित्रांनो या नंबरवर कॉल करू शकता किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूट म्हणून हे आपलं ॲप आहे, येते लक्षामध्ये? त्यावर काय करायचं आहे, ॲप डाउनलोड करा. काही विषयाचे फ्री डेमो लेक्चर्स आहेत, तुम्ही ते डेमो लेक्चर्स बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बॅच जॉईन करू शकता. येते लक्षात? किंवा ज्या विद्यार्थी मित्रांना असं वाटत असेल की तुम्हाला एका विषयाची बॅच जॉईन करायची असेल, जसं सामान्य विज्ञानची बॅच जॉईन करायची असेल, भूगोलची बॅच जॉईन करायची असेल, येते लक्षामध्ये? त्यामध्ये देखील विद्यार्थी मित्रांनो बॅच उपलब्ध आहे. यासाठी देखील तुम्हाला काय करायचंय, उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड केलं, त्यावर तुम्हाला बॅच दिसून येईल. येते लक्षामध्ये? सामान्य विज्ञानची बॅच जी आहे विद्यार्थी मित्रांनो केवळ 499 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध असणार आहे. यामध्ये आपण रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, आरोग्यशास्त्र सर्व टॉपिक जे आहेत परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे सर्व या ठिकाणी डिटेलमध्ये शिकवले जाणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या पद्धतीची ही बॅच असणार आहे आणि यामध्ये विद्यार्थी मित्रांनो लेक्चर नंतर PYQ analysis देखील असणार आहे. हे तर लक्षात? तर ज्याही विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची असेल लवकरात लवकर काय करायचंय, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. जसं डिटेल अपडेट येतील त्यावर देखील एक आपण अप टू डेट व्हिडिओ बनवणार आहोत. सर्वांचं खूप खूप धन्यवाद.